नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव आहे प्रदीप. आपण पाहता शेतकरी हप्ता या चॅनलवरती. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, ती म्हणजे E-KYC, लाडकी बहिणीची E-KYC आहे. त्या E-KYC मध्ये आता फेक वेबसाईट आहे, ते फेक वेबसाईट पासून तुम्हाला सावधान राहायचं आहे. आणि यामध्ये तुमचं अकाउंट, आधार कार्ड किंवा पैशांचं अकाउंट तुमचं खाली होऊ शकतं. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या व्हॉट्सअप चॅनलला अजूनही तुम्ही जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. चला तर आपण व्हिडिओ करू.
आता फेक वेबसाईट ओळखण्याच्या आता 6 पद्धती आहेत. 6 पद्धती कोणत्या आहेत म्हणजे पहिल्यांदा लिंक आहे. लिंक ही आपल्याला खरी साईट नेहमी जिओ इन या वेबसाईट मार्फत आपल्याला माहिती होणार आहे. आता आपण ही लाडकी बहीण योजनेची वेबसाईट ओपन करूयात. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर बघा तुम्हाला इथे जिओ इन म्हणजे इथं बघा इथे साईटलावरती तुम्हाला जिओ इन असं वेबसाईट पूर्ण दिलेली आहे. महाराष्ट्र लाडकी बहीण योजना महाराष्ट्र जिओ इन ही वेबसाईट तुम्हाला वरती ओळखायची आहे. यामध्ये तुमची स्पेलिंग बदलली आहे, डोमेन बदलले आहे की नाही तुम्हाला चेक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला HTTP lock आहे की नाही तुम्हाला चेक करायचे. लॉक असेल तर ब्राउझर सुरक्षा लॉक दिसलेला तर नाही तर तुम्ही वेबसाईट ओपन करू नका. आता कोणता लॉक म्हणता तुम्ही? आता हा लॉक आहे, हा लॉक तुम्हाला असेल म्हणजे ही वेबसाईट तुम्हाला सुरक्षित आहे. यामध्ये भाषा चुका किंवा फेक साईटवरती अनेक स्पेलिंगा, ग्रामर चुका असतात. ते ग्रामर चुका तुम्हाला ओळखायचं शिकायचं आहे, म्हणजे त्यावेळेस तुम्हाला वेबसाईट तुम्हाला माहिती पडेल. आता फेक वेबसाईट कोणती आहे यामध्ये बघा, फेक वेबसाईट तुम्ही बॅक आला, बॅक आल्यानंतर तुम्हाला येथे बघा फेक वेबसाईट येथे दाखवते. फेक वेबसाईट इथं इन दाखवते, पण ही वेबसाईट अगदी फेक आहे. या फेकमध्ये तुम्हाला बघा इथं लॉक दिलेला नाही आहे, इथे जे आहे ते तुम्हाला लॉक नाही आहे. वेबसाईटवरती तुम्ही ओपन केलं, ओपन केल्यानंतर या वेबसाईटवरती तुम्हाला कुठलाही लॉक दिसणार नाही. यावरती तुम्हाला OTP टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. त्यानंतर सोशल मीडियावरून तुम्ही आलेले लिंक व्हॉट्सअप, टेलिग्राम किंवा यावरती जर असेल तर यामध्ये बघा तुम्हाला जीच प्रोसेस दाखवत आहे ती प्रोसेस तुम्हाला बँक KYCमध्ये तुम्हाला दाखवली जात आहे. पण अशा वेबसाईट आहेत, ती वेबसाईट तुम्ही बरोबर ओपन झाली पण त्या ठिकाणी तुम्हाला अशा फेक वेबसाईट असेल त्या फेक वेबसाईटपासून तुम्हाला सावध राहायचे.
सुरक्षित राहण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्या टिप्स तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, तर तुम्ही या फ्रॉडपासून वाचू शकता. त्यासाठी तुम्हाला नेहमी अधिकृत वेबसाईट असतील ज्या वेबसाईटवरती तुम्हाला किंवा CNC centre असेल त्या सेंटरला जाऊन तुम्हाला KYC करणं अत्यंत गरज आहे. आता सार्वजनिक तुमच्याकडे वायफाय किंवा इंटरनेटचं कनेक्शन नसेल तर कुणाच्याही वायफायवरून तुम्ही वायफायवरती अनोळख्या वेबसाईट किंवा मोबाईलच्या इंटरनेटवरून तुम्ही KYC करू नका. आता कोणालाही OTP password सांगू नका. ज्यावेळी CNC सेंटरवरती जाईल त्यावेळेस तुम्ही हा OTP सांगा, म्हणजे तुम्ही फ्रॉड होणार नाही. त्यामध्ये तुम्हाला जर शंका असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, गुगल ओपन करायचे, गुगलवरती वेबसाईट ओपन करायची, वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमच्या जे आधार कार्ड आहे, आधार कार्ड नंबर टाकून तुम्ही KYC झाली का नाही ते पण तुम्ही स्वतः चेक करू शकता. तर मित्रांनो, अशीच लाडकी बहीण योजनेच्या E-KYC करताना आता जर तुम्ही अशा गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्ही आता या फेक वेबसाईटपासून तुम्ही वाचू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा का जेणेकरून जे आपल्या लाडकी बहिणी असतील त्या एखाद्या फेक वेबसाईट किंवा एखाद्या फ्रॉडपासून वाचू शकतात, बळी पडणार नाहीत. आता तुम्ही E-KYC केली का नाही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.